शांताताई कशी आहे तब्येत आता? बाबा इंदू, तुला कसं माहीत माझी तब्येत खराब झाली होती म्हणून? शांताराम भाऊ गेले ना वावराकडे, आमच्या घराकडूनच गेले, मी समोर होती उभी. शांताराम भाऊला विचारले का करून राहिली शांताताई म्हणून, तर सांगितलं त्यांनी की ताप आला आहे, झोपली आहे म्हणून. हो बाबा इंदू, एवढा ताप आला होता काही सांगू नको, थंडी लागून ताप आला होता खूप. मग विशालने डॉक्टर साहेबाला बोलवला, डॉक्टर साहेब आले, एक इंजेक्शन लावून दिला आणि औषधी दिला. मग आता औषधी घ्यायची होती म्हणून मग थोडाशी खिचडी खाल्ली मी. विशालने खिचडी बनवून दिला, कशी बशी खाल्ली बाबा, खाऊशाही नव्हती वाटत, असं ना कडकडच तोंड वाटत होता. मग गोळ्या वगैरे खाल्ली ना, जे झोपली पांगर पुंगर करून. आता अर्ध्या तासाच्या आधी उठली, असा घाम वगैरे आला होता, म्हटलं आधी आंघोळ गिंघोळ करून घेते. पाणी गरमच होता, आंघोळ गी केली मस्त आणि अजून थोडासा जेवण केली आणि इथं येऊन बसली. आता असं वाटते काही तब्येत वगैरे माझी बिघडलीच नाही, आता मस्त वाटून राहिला. बरं झाला लवकर ताप निघाला तर, नाही तर कोणाकोणाचा ताप लवकर निघत नाही. नाही तर जशी तब्येत खराब झाली तसेच डॉक्टर साहेबांना बोलवलं ना. रात्री वाटत वगैरे होता मला, मी झोपली तर असं दुखणं दुखणं असं झोप नव्हती लागत, मग लागली असेल तीन चार वाजेकडे झोप, उठलीच नाही मी. मग हे सोनूचे बाबा आले ना, काहून शांता म्हणतात, बघितला तर असा ताप होता माझा आणि असा अंग गरम होता माझा, डोका बिका एवढा दुखत होता बापा बापा. पाणी बिनी चाहिए असेल आता, बाहेर गावी परा लावायला गेला होता, कोण पाणी नेते इथून, तर डॉक्टर साहेबांनी म्हटलं की पाणी गरम करून प्यायचा. हो हो या पावसाळ्यामध्ये ना पाणी गरम करूनच प्यायचा. हो तर आता गरम पाणीच पिते मी. आणि औषधी दिला आहे तीन दिवसाच्या औषधी खायच्या म्हणाले, जर औषधी नाही खाणार म्हणे तर अजून पुन्हा ताप येऊ शकतो म्हणे, असे म्हणत होते. नाही नाही, ते तीन दिवसाचा डोस दिला ना तो डोस पूर्णच करायचा. शांतताई कमेंट्स बघितले का तुम्ही आज? हां, तुम्हाला म्हणत आहेत लवकर बरे व्हा शांतताई, लवकर बरे व्हा. हो का, मी तर नाही बघितली बाबा. धन्यवाद तुम्हा सर्वांच्या कमेंट्स केल्याबद्दल. आणि खरंच खूप बरं वाटलं की कमेंट्समध्ये तुम्ही म्हटलं की लवकर बरं व्हा शांताताई, असं ना मन जुळल्यासारखं झालं तुमच्याशी. तुमचे कमेंट्स वाचते तर मला बरं वाटते. आणि हो, एक प्रेक्षा वानखेडे म्हणून होती मुलगी, त्यांनी आपल्या आजीसाठी कमेंट केलं होतं की त्यांच्या आजीला लिहिता वाचता येत नाही, पण आमचे व्हिडिओ त्या दररोज बघतात आणि त्यांना खूप आवडतात आमचे व्हिडिओ. तर उत्तर द्या म्हणत होत्या. आता याच्यावरती मी काय उत्तर देऊ? तर आजीबाई आजीबाई म्हणण्यापेक्षा मी तुम्हाला आई म्हणते. हे बघा आई, तुम्हाला लिहिता वाचता येत नाही तर काही हरकत नाही आहे, तुम्ही आमचे व्हिडिओ पाहून छान आनंदित राहा. आणि जर तुम्हाला कधी कमेंट्स करायचा विचार आलाच तर तुम्ही आपल्या नातनीला सांगू शकता, तुमची नातन कमेंट्स करू शकते. तुम्ही व्हिडिओ बघा आणि आनंदित राहा. चला तर पुढल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बाबा इंदू, तू तर वावरामध्ये जाईन म्हणत होते ना आज? नाही शांताताई, आज घरचेच कामं झाले, बारा एक वाजेपर्यंत घरचेच कामं झाले. मग शांताराम भाऊनी सांगितलं की तुमची तब्येत बरी नाही आहे, झोपली आहे म्हणून, तर मग मी म्हटले चालले जाते मुलाखत करायला, म्हणून आले. बरं झाले ना इंदू आले तर. आता का जाऊ म्हटले, आज अजून ते चिकन बिकन आणणार आहेत, मग श्रावण महिना सुरू होईल तर सव्वा महिना काही जमणार नाही ना, तर मग तयारी करायला वेळच लागते ना. तर म्हटले नाही जात फालतू आता. हो ना इंदू, श्रावण महिना लागणार आहे, हं? यांना सांगावं लागेल.
यांच्या लक्षात नाही राहत आणि मग म्हणतील की सांगितले नाही, हं, आता मला मटण चिकन खायचं आहे, असे लावतील माझ्या मागे. ते तर वावरात गेले ना शांताराम भाऊ, येतील ते लवकर येतील, कारण की त्यांना माहीत आहे ना मी झोपली होती तर. आता झोपली आहे म्हटलं असतील, ये जाऊन येतो म्हटलं असतील, म्हणून फेरी टाकायला गेले असतील ते. अ, सोनू, ए सोनू, अ, कुठं गेला बापा हा पोरगा? आहे ना सोनू तर समोरच होता बसला मी आले तर. अ, हो का? विशाल नाही दिसला बापा, कुठं गेला तर? अ, तो गेला असेल लायब्ररीमध्ये, आज उशिराच गेला असेल. अ, तब्येत बरी नव्हती ना तर अ, त्यांनी स्वयंपाक बिंपाक केला आणि उशिरा गेला असेल तो. मी झोपली तर होता घरी, मग गेला असेल. हो नाही आहे ना घरी, मी आली तर सोनूच दिसला मला समोर बसला.
काय आहे मम्मी?
अरे सोनू, चहा बनव बरं बेटा. नाही नाही शांतताई, असू द्या चहा. काहून ना काहून चहा नाही म्हणते? अ, काल सायंकाळी आली तर कालही घाईमध्येच होती, नाही म्हटले चहा. हं, आता आता पण घाईच आहे का तुला? नाही नाही, मला घाई नाही आहे, पण कसं आहे, मुलं त्रासतात ना चहा बिहा बनवायला. हं, फालतू कशाला त्याला त्रास सोनूला.
नाही नाही काकू, मला चहा बनवायला त्रास नाही येत.
हो बाबा इंदू, या सोनूला ना चहा बनवणे खूप आवडते. हं, चहाचा पानटीलाच खोलते का तर माहीत नाही शिक्षण बंद झाल्यानंतर.
का मम्मी?
अरे गंमत केली ना. चांगला आहे ना सोनू, याच्यात वाईट काय आहे? हं, बिझनेस आहे तो तर एक प्रकारचा. हं, चांगली स्पेशल चाय म्हणून चांगला मोठा हॉटेलच खोलायचा, अशी चहाची टपरी नाही. अहो बाबा इंदू, तू का म्हणून राहिली त्याला चहाचा दुकान खोलायला सांगते? अरे बाबा शांताताई, तुम्हाला माहीत नाही आहे सिटीमध्ये हं? स्पेशल चायच्या दुकानामध्ये जाऊन बघाल हं? किती विक्री होते त्या चहाची आणि किती कमवते तर चहा विकणारा. हो का? नाही तर काय. ठीक आहे बाबा, मग सोनू तुला आवडते तर बनव मग चहा.
हो काकू.
शांताताई, जास्त कामं करत नका जाऊ. कशाला बाहेर गावी गेल्या? आपल्या वावरा शेतातले काम करायचं आणि घरी राहायचं. अहो इंदू, नाही गेली असती, पण आता त्याच बायांना मग आपल्या वावरात न्यायचा होता ना मला, म्हणून गेली. तुमच्या बरं आहे बाबा, हुंड्याने देऊन देता, काही टेन्शन नाही. का करून तर शांताताई, आधी तर नव्हते देत, पण आता मी सरपंच झाले तेव्हापासून द्यावं लागते. मला दररोज वावरामध्ये जायला जमत नाही ना, मग बाया केला की दररोज जावं लागते बायांसोबत. हो तू पण आहे. आता तुमच्या आहे तर कसा बायांसोबत जाता हं? शांताराम भाऊ आहेत, ट्रॅक्टर बिक्टर तेच चालवतात आणि हे सोनू विशाल हं, पेंड्या वगैरे टाकतात. तुमच्या जमते आता, नाही द्याल हुंड्याने तरी. घरचे करणारे असले ना तर हुंड्याने द्यायला परवडत नाही. आणि पराई कसा लावतात बाबा हुंड्यावाल्या, मला तर आवडत नाही, पण आता अं, नाहीला उपाय नाही. तरी पण मी घरी असले ना तर जाते ना, उभी राहते बाबा धुऱ्यावरती, बरोबर लावा म्हणते, नाहीतर मग आवडाव करतात ना, बस देतात धाप्या. झाला का मग, संपला का रवना तुमचा? नाही नाही शांताताई, दोन तीन दिवसाचा आहे ना. झाला असता पण ना त्या बाया दुसऱ्याच्या वावरात गेल्या, त्यांच्या अडचणीचा होता खरं, तर त्यांच्या काढून दिला, त्याच्यामुळे आमचा राहिला मग दोन दिवसाचा. हो का?
अ, महेश अ, बेटा उद्यापासून तर श्रावण महिना चालू होणार आहे. हं? तर आज अंडे बिंडे आणून टाकला असता. हं, अंड्याची भाजी केला असता आज.
हो का आई, उद्यापासून चालू होत आहे का श्रावण महिना?
कावेरी तर उपास गी नाही पकडत, पण आधीपासून आपण श्रावण महिन्यामध्ये काही खात नाही ना बेटा. तर आता एक महिना जमणार नाही खायला, तर म्हणून म्हणतो अंडे बिंडे आणून घे.
पण आई, कावेरीलाही वेळ लागते ना यायला.
अ, मी करतो ना, आयता आयता करून ठेवते. आला लसण वाटून ठेवते, अ, पोळ्याची कणिक बिनिक भिजवून ठेवते. आता दररोज तर सगळेच कामं करतो ना मी. आली का स्वयंपाक मांडते बापा.
अ, ठीक आहे ना ताई, आणतो.
हो, आता गावात तर आपल्या काही चिकन बिकन भेटत नाही.
नाही तर आणला असतास चिकन वगैरे.
अ, ठीक आहे ना आई, अंडेच घेऊन येतो.
हो, आणून घे दुकानातून.
ठीक आहे, आणतो.
हा, नारायणजी, मला ना श्रावण सोमवार असतात, मी श्रावण सोमवार पकडते.
हो का, म्हणजे उपवास पकडते?
हो, श्रावण सोमवार करते मी, उपवास पकडते.
हा, चांगला आहे ना, चांगला आहे.
पण मटन चिकन खायला जमणार नाही हा श्रावण महिन्याभर.
अरे बापरे, आधी काऊन नाही सांगितले तू? हा लक्ष्मी, झाला का लक्ष्मी श्रावण महिना सुरू झाला?
अहो नाही, तेच सांगत आहे तुम्हाला, उद्यापासून सुरू होणार आहे श्रावण महिना. तर तुम्हाला खायचं असेल तर आज अ, खाऊ शकता बा. हो, आज आणून घ्या. हं, मी बनवून देते.
अ, तू नाही खाणार का?
खाईन ना, मी पण खाईन.
मग उपवास राहते म्हणते ना उद्या?
अहो उद्या उपवास नाही आहे, आता जो सोमवार येईल ना त्या सोमवारला उपवास राहील.
हा तर मग जमते ना, रविवारी जमू शकते.
अहो नाही, उद्यापासून श्रावण महिन्याला सुरुवात होईल. श्रावण महिन्याला सुरुवात झाली की नाही जमत. आता खायचं असेल तर आज आणून घ्या तुम्ही.
हा बरं झाला सांगितले तर. ठीक आहे ना, आणून घेतो. बाबांना सांगावं लागेल. आईला सांगितले का तू?
अहो नाही, माझ्याही लक्षात नव्हता. मग कामा बिमा झाले, दुपारी कॅलेंडर बघत होती तर दिसलं तिथं की उद्यापासून श्रावण महिना सुरू म्हणून, तर म्हटलं सांगून देते तुम्हाला.
नाही नाही, बरं केली बरं केली. <coughs> सुनबाई, चहा ठेवले का? ही वेळ आहे, मी दुकान सुरू करतो म्हटलं.
हो भाऊजी, आता ब- पटकन बनवते मी चहा.
हो बनव बेटा.
हो हो, पाच मिनिटात बनवून आणते.
बाबा, लक्ष्मी श्रावण महिन्याचे उपवास पकडतो म्हणते. हो का, चांगला आहे ना मग, पकडू दे ना. तर तू नाही म्हणून राहिला का? का नाही बाबा, मी कशाला नाही म्हणणार. हा उपवास पकडायसाठी चांगला आहे. तसं नाही मग एक महिना ना मटन चिकन काही जमणार नाही. हो का? हो तर आज जमते म्हणते लक्ष्मी, तर माझा विचार आहे आज आणून घ्यायचा. हो हो, जाऊन आणून घे, मग खायचं नाही एक महिना. हा हो बाबा, नाही कशाला खाईन मी, जाऊन आणून घे ना मग. हा? काकाजी काकाजी, दुकान बंद ठेवलं बाबा, कुठं गेले तर काकाजी आहेत की नाही घरी तर? बाबा काकाजी तुम्ही तर घरीच आहात ना, हा दुकान काऊन बंद ठेवले तर कुठं चालले बिलले काका? अरे नाही, कुठं नाही चाललो, आता खोलणार होतो, चहा बनवून राहिली सुनबाई, तर आता बसलो चहा पितो ना मग खोलतो दुकान. बाबा काकाजी तुम्ही तर दुपारी दुकान बंद नाही ठेवत ना, सुरूच ठेवता ना? अं, आज थोडा बरं नाही वाटत होता तर जेवण वगैरे केलो ना, औषधी वगैरे घेतलो ना, लेटलो होतो म्हणून बंद ठेवलो. ये ना बस ना, हा चहा पे ये. भाऊ का घ्यायला आला का तू? अरे नारायण, अंडे घ्यासाठी आलो. आई म्हणते उद्यापासून श्रावण महिना सुरू होत आहे, आता आणून घे म्हणते अंडे, मग काही एक महिना जमणार नाही म्हणते खायसाठी. असा वहिनी पण पकडते का उपवास? नाही नाही, तुझी वहिनी नाही पकडत उपवास, तिला उपवास कुठं जमते का? तिला तर खायला पाहिजे.
मग वहिनी उपवास नाही पकडत तर कशाला मग पाडता? हं का होते मग खाल्लं तर जमते ना खायला. अरे नाही नारायण, आई आधी ना उपवास पकडायची, हे श्रावण सोमवार वगैरे नाही का, तर आम्ही आधीपासूनच खात नाही श्रावण महिनाभर. असंही आहे भाऊ नाही तर मग का अंडे नेते का भाऊ तू पण? हां मस्त चिकन बिकन बनवायला पाहिजे ना. गावात कुठे चिकन मिळते? त्याचा आता परा वगैरे सुरू आहे तर बंदच ठेवला आहे त्याने दुकान, चिकनचं दुकान लावलं होतं तर. अरे तर महेश हा नारायण चालला ना चिकन घ्यासाठी, हं जा ना तर मग याच्यासोबत आणून घे तू पण. हो का नारायण तू चालला का? हो हो जातो ना आता, चहा पितो ना जातो. ठीक आहे ना तर मग मग येतो, चिकनच घेऊन टाकतो, नाही तर आता अंडे घेऊन जाईन म्हणत होतो. आईला सांगून येऊन जातो मी. आता चहा पे ना भाऊ, तर तुमच्या घराकडूनच जाऊ ना. हं? बस चहा पे मग निघून जाऊ आपण. हो हो जमते तसं पण जमते. नारायण पाय ना चहा झाला का तर, अं, पाणी आणशीन प्यायचा. हो बाबा हो. अरे इकडे झोपली आहे ना शांता तर. शांता अरे रे रे आराम कर आराम कर तू. हा आतमध्येच बेडरूम मध्येच काऊन नाही झोपली, इकडे कशाला बाहेर आली तर झोपायला?
अहो नाही ना, आता ताप नाही आहे, चांगली आहे माझी तब्येत.
असं का, निघाला का ताप, आराम झाला का तुला?
हो आंघोळ बिंघोळ केली तरी.
अरे बा बरं झाला. जेवण जेवण केली?
हो जेवणही केली.
आणि औषधी औषधी घेतली का?
अहो मगाशी घेतली होती ना, तुम्ही होते ना तेव्हाच तर घेतली होती, आता सायंकाळच्या आहेत ना.
अरे हो खरं.
या ना बसा ना.
बरा झाला हं, लवकर ताप निघाला तर, नाही तर मोठा टेन्शन राहते मला. तुला काही झाला ना माझा अर्धा जीव जाते शांता.
असं एवढा प्रेम करता माझ्यावर?
अरे बाबा एकुलती एक बायको आहे माझी तू.
तर का दोन चार राहतात का बायका, एकुलती एक म्हणतात?
अरे तसं नाही, तुला काही झालं की मला बरं नाही वाटत, मग कुठं मन नाही लागत ना जेवणात मन. आता वावरात गेलो तर वावरातही मन नाही लागलं. हं तुझीच चिंता होत होती, अं, शांता आराम झाला की नाही बा, हां उठली की नाही शांता, शांतानं जेवण केलं की नाही, बस तेच चिंता.
अहो एवढी चिंता नका करू बाबा.
अरे ते इंदू वहिनी विचारत होत्या शांता का करते म्हणून.
हो आली होती ना इंदू, आली होती घरी भेटायला. तुम्ही सांगितलं म्हणे ताप आला तर आली होती भेटायसाठी.
हो का, आल्या होत्या का?
अहो मी काय म्हणते, इंदू सांगत होती उद्यापासून श्रावण महिना लागणार आहे म्हणून, तर काही खायचं असेल तर आणून घ्या ना. हं? चिकन बिकन आणून घ्या, मग एक महिना जमणार नाही.
अरे पण अं, तुझी तब्येत बरी नाही आहे ना?
अहो आता आराम झाला ना मला.
अरे बाबा आता औषधी वगैरे खाल्ली ना, इंजेक्शन घेतली म्हणून तुझा ताप निघाला. हां डॉक्टर साहेबांनी काय म्हटलं, तीन दिवस औषधी वगैरे घ्यायच्या म्हणाले ना?
अहो तर मग महिनाभर जमणार नाही हं? मग म्हणाल नको मला.
हो तो पण आहे.
आणि करू लागाल नाही का? हं? मुलं इथं करू लागतात ना, तुम्ही पण करू लागाल. आज भाजी तुम्ही बनवून टाकाल, झालं?
हम्म तसं जमते मग. अरे रमेश भेटला होता, तोही सांगत होता म्हणे आता एक महिना काही खायला जमणार नाही म्हणे. कुंताला म्हणलो म्हणे, तर कुंता म्हणत होती म्हणे की मुली घरी नाही आहेत, मी नाही खाणार, तुम्ही आणत असाल तर आणा, खा बाबा तुम्ही दोघेही मायले का, पण मी नाही खात, असे म्हणत होती म्हणे.
हो बरोबर आहे हो कुंताचा पण. मुलं घरी नसले ना कशातच मन नाही लागत बा, काही बनवून खायसाठी असा म्हणजे विचारच नाही होत. तिच्याही बरोबर आहे.
तर मी का म्हणतो रमेशचा सांगून देऊ जेवण मग.
हो सांगून द्या सांगून द्या. हो तर जावयांच्याच कशाला, न- तिघे जण जेवतील ना. हं? सुलका मावशी जेवतील, किती खातात त्या?
अरे पण कोणता नाही खात म्हणाली म्हणते ना.
अं, घरी नाही होत इच्छा, आता इथं बनवून तर खाईल नाही तर का खाईल बा, खाईल बरोबर खाईल ते. तुम्ही ना एक काम करा, अं, जाऊन सांगून द्या सुलका मावशीजवळ अं, की तुमचं जेवण आमच्याकडे आहे म्हणून, अं, तिघांचंही जेवण आमच्याकडे आहे म्हणून सांगून द्या. आणि कोणत्या वावरातून आली की घरी शांताना बोलवलं नाही असे सांगाल म्हणून सांगाल.
हो ठीक आहे ना, सांगतो. आणि रमेश सोबतच चालली जातो, हं? चिकन आणून घेतो घेऊन. अं, किती लागेल मग हं? शांता, एक किलोमध्ये तर नाही होणार.
नाही हो, आपण घरी घरी असलो तर एक किलो लागते, अं, दीड किलो आणून घ्या ना, दीड किलोमध्ये होऊन जाते.
हो तसा करतो.
मग कोणता येईल तर ती करेल ना मदत, हं? मी नाही करणार जास्त कामं.
हा हा मग जमते.
आणि हो, कु- सुलका मावशीला सांगाल की आमच्या इथं जेवण आहे असं सांगायचं नाही म्हणून. हां, कुंताला माहीत नाही झालं पाहिजे आमच्या इथं जेवण आहे म्हणून, ते येणारच नाही.
हो का, ठीक आहे मग तसं सांगतो.
हो, मग ती आली की मी बरोबर समजवते तिला. अं, चहा बनवू का?
नाही नाही शांता, राहू दे.
का हो? हं? चहा तर तुम्हाला आवडते ना?
अरे राहू दे ना, तुझी ब- तब्येत बरी नाही आहे फालतू.
अरे बाबा आता ठीक आहे म्हटले तरी चहा बनवायला काही जास्त ताकद लागत नाही.
नाही नाही, आज डॉक्टर साहेबांनी तुला आराम करायला सांगितलं, तू आराम कर आणि बसल्या बसल्या फक्त आलं लसण वगैरे चिलून ठेवशील, जास्त कामं करू नको.
ठीक आहे बाबा, नाही करत. हम्म, तुम्ही चहा पिऊन आले वाटते.
हो हो, हिरालालच्या पानठेल्यामधून चहा पिऊन आलो. रमेश बसला होता ना तिथं.
असं म्हणून गडी हा, म्हणूनच तर म्हटले मी की तुम्ही चहासाठी कसे नाही म्हणून राहिले बा.
एक तास झाला बापा, बाया येत आहेत तर वावरातून आणि हे कुंता यायचीच आहे. किती उशीर करते बापा यासाठी, कशाला जाते तर माहीत नाही बाहेर गावी.
या ना सूर्यकांत ताई. नाही बापा बहिणी, किती उशीर झाला हं, घरी जाऊन झाडझूड बिडझूड भांडे कुंडे तसेच आहेत माझे पडले. तुमच्या चांगला आहे बापा, मावशी करून ठेवत असेल. हो करून ठेवतात ना, मग मला घरी जाऊन स्वतःलाच करावं लागते ना. हा घ्या तुमचा टिफिन. अन- हो द्या द्या.
बापरे, आत्ताशीन आली हे कुंता.
बापा आई इकडेच बसल्या.
अ, इकडे चांगला लागते तर बसली आहे. गावच्या बाया तर एक तास झाला येऊन राहिल्या तर वावरातून.
का आई ते वावरवाली मोठी खराब बायको आहे, सुट्टीच नाही देत लवकर.
कशाला जाते तर मग तशा बाईच्या वावरात?
हां आता माहीत नव्हतं नाही अशी असेल म्हणून.
अ, ते सगळं सोड. अ, शांताराम अ, बोलवायला आला होता तुला.
काय भाऊजी आले होते? हे देवा, ताईची तब्येत आराम नाही झाली असेल.
अ, जाऊन पाय बरं.
आई आता स्वयंपाक बिंपाक?
अहो जा ना आधी. अ? आहे ना वेळ स्वयंपाकाला, जा. फक्त स्वयंपाकच बाकी आहे, भांडे कुंडे घासली मी, झाडू गिडू लावली.
हो थोडासा चेहऱ्यावरून पाणी घेते, हातपाय धुते न जाते.
हो जा लवकर, यासाठी सांगितलं ना बापा शांतारामना. का झाला म्हणले शांताला तब्येत खराब आहे?
हो आई, शांताताईची तब्येत खराब होती ना, सकाळी मी गेली ना बोलवायला, ताप आला आहे ना शांताताईला.
हो का, तसं काही नाही सांगितलं ना बापा शांतारामना. अं, कुंता वावरातून आली की लवकर पाठवाल म्हणे.
हम्म, ताप नाही निघाला असेल ताईचा. जाऊन येतो मी.
हो जा जा.
चल बाबा, आला लसण कांदे बिंदे झाले छिलून कापकूप करून, आता मिक्सीमधून काढायचेच राहिले. कुंताला यायला सांगितले तर यायचेच आहे बाबा, यायलाच आहे का त्या वावरामधून.
बापा ताई, तुझी तब्येत कशी आहे? हं? बरी झाली का तब्येत? इथं तर अद्रक लसण छिलून बसली आहे ना तू तर. आईने सांगितलं मला की भाऊजी बोलवायला आले होते म्हणून. तर मी बापा चहा बिया काही पेली नाही. हं, थोडासा चेहऱ्यावरून पाणी घेतली ना तशीच आली. मग खूप चिंता होत होती तुझी, अ, ताप नाही निघाला का ताईचा, काही खाल्लं की नाही खाल्लं बापा माझ्या बहिणीनं. अहो निघाला गिघाला ताप गीत, पण हे तुझे भाऊजी ना कामं नाही करू देते काही मला. तर बसल्या बसल्या हे थोडासे आता आला लसण छिलून दिली. काय तर ताई, अ, उद्यापासून आता श्रावण महिना लागणार आहे तर जमणार नाही, तर म्हणतात घेऊन आणतो म्हणतात चिकन. तर मी म्हटले आणा म्हटले, तर नाही म्हणत होते आधी, अ, तुझी तब्येत बरी नाही आहे तर नाही आणू म्हणत होते. तर मी म्हटले आता मला चांगला वाटते, ताप वगैरे निघाला म्हटली, आणा म्हटली. अ, कुंताला बोलावून टाकू म्हटली, बनवून देईल म्हटले थोडाशा पोळ्या बिड्या. हो बनवून देतो ना तर पोळ्या. हो मी आटा वगैरे भिजवून ठेवली नाही, हे थोडासे नाही का पिसायचे आहेत ना मिक्सीमध्ये. तुझी भाऊजी बनवतो म्हणत होते भाजी, आता थोडासा पिसून दे. कशाला तर ताई, मी बनवून देते ना, भाजी बनवून देते ना, पोळ्या बनवून देते. हो आणि तुमच्या सगळ्यांचं जेवण आमच्याच इथं आहे हं? ताई मी नाही खात पण. काहून हो, कोणत्या काम नाही खात, तू खाते ना? हां तसं नाही ताई, आता या पोरी बारी नाही आहेत ना, इच्छा नाही होत आहे माझी खायची. पागलच आहे बाबा, आता पोरगी तुझी शिकायला गेली आहे तिकडे. ठीक आहे घरी नको खाऊ, पण आता मी तुला बोलवली तर माझ्या घरी खा ना. अ, तू नाही खाशील तर मग आम्हाला कसा वाटेल? हं? खा ना कोणता, घरी खाताय का काही? इथं आमच्या इथं खाताय. जावई पण म्हणाले की कोणता खाईल तर मी जेवण करीन म्हणून, नाही तर नाही करणार म्हणाले. हो का, ठीक आहे बाबा, आता सगळेच जण एवढा आग्रह करतात. अ, हे घे, हे मिक्सरमध्ये पिसून घे. हो ठीक आहे ताई. चहा नाही पेली म्हणते ना, मी चहा बनवून देते तुझ्यासाठी, तू हे मिक्सरमध्ये पिसून घे. नाही नाही ताई, तू आराम कर, मी पिसते ना. अहो बाबा, तू पण आता दिवसभर काम करून आली आहे, हं? तू पण थकली असेल ना. मी दिवसभरची आरामच करत आहे, मला ताप वगैरे आता काही आला नाही, आता चांगला वाटत आहे. काही नाही होत, उभ्या उभ्या थोडासा चहा बनवून देते, मग बाकी कामं नाही करत. झालं ठीक आहे ताई. कशी झाली भाऊजी भाजी?
अरे वा, मस्त भाजी झाली, एकदम टेस्टी. तुम्ही पण बसून जा ना, आता वाढले ना आम्हाला, बसून जा.
नाही नाही, तुमच्या आटोपू द्या, मग नंतर बसतो आम्ही.
अरे लागेल तर घेऊ ना, कोणते दुसरे पाहुणे आहेत इथं. बसा बसा, तुम्ही पण ताट करा, बसा दोघी जणी. छान झाली भाजी, एकदम शांता बनवते ना तशीच भाजी झाली.
कोणता आले तर तुमच्या वाचला बा, नाही तर तुमच्यावर होता नंबर भाजी बनवायचा.
नाही, गावामध्ये सारी आहे तर खूप कामाची आहे बाबा माझी सारी.
अ कुंता शांता बसून जा ना तुम्ही, बसून जा दोघी जणी.
अ, बसतो ना मावशी, बसतो.
अशी लाल लाल दिसते बाबा भाजी, तिखट झाल्यासारखी, पण नाही झाली आहे तिखट. मी तर कुंतानं वाढलं आणि तर पाहता बरोबर बापरे म्हणलं खूप लाल लाल दिसली भाजी, तिखट झाली असेल म्हटले.
नाही नाही मावशी, आमच्या इथला तिखट लाल दिसते पण अ, तिखट नाही आहे जास्त.
हो.
आणि आई तुम्हाला तर माहीत होता हं, भाऊजीनं कशासाठी बोलवला म्हणून, अ, सांगितलं नाही मला तुम्ही.
मी का करू, शांतारामनं सांगितलं की मावशी सांगशील नको म्हणून.
फक्त एवढा सांगशील म्हणे की बोलवला म्हणून, म्हणून मी तसं सांगितले. पण तू आल्यानंतर नाही का मला एवढी हशी येत होती तुझी, अशी घाबरून गेली होती कुंता, बापा बापा.
तुम्हाला माहीत नाही आहे आई, हं, सकाळी किती ताप होता तर ताईला इंजेक्शन घेत होती ताई, तर अशी मार त्या डॉक्टर साहेबांना नको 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 म्हणून अशी घाबरत होती ना, रडत होती ना.
हो बापरे, शांता एवढी हिंमतवाली इंजेक्शनसाठी घाबरते.
बाबा का मावशी, तर इंजेक्शन पाहूनच मला भीती वाटते.
हा, आणि मला म्हणते मग हं, मी इंजेक्शन साठी घाबरतो तर मला म्हणते.
अहो दुसऱ्यांना म्हणणे सोपे राहते, पण जेव्हा स्वतःवर वेळ येते ना तेव्हा माहीत होते. कोणता आणि दोन ताटं बनव बरं, आपणही जेवण करून घेऊ, सोबतच जेवण होतील. ए काही आताच जेवण नाही होत त्यांचे, गोष्टाडे आहेत, गोष्ट सांगू सांगू जेवण करतात. हो ठीक आहे ताई, बनवते, मग आम्हालाही जायला बरं होईल. हो बाबा, तू तर थकली अशी ना, इथे आल्यावर सगळा स्वयंपाक तूच केली का ताई? बसल्या बसल्या पोळ्याही लाटून दिली तू, मी शेकली आणि भाजीच बनवली, एका साईडला भात बनवली, झाला सगळं रेडी तर करून ठेवली होती ना तू. हा हो, करून तर ठेवली होती, पण करावा तर लागला ना.